सध्या देशभरात लोकसभेचं वारं सुरू आहे. यातच देशातील सर्वच राजकीय नेत्याची नजर महाराष्ट्रावर आहे. पण यंदा महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघ चांगला चर्चेत आहे. भाजपाला सुरुवातीला सर्वात सोपी जागा माढा लोकसभेची वाटत होती, पण आता ही जागा अटीतटीची झाली आहे. याचं कारणही तसंच आहे. भाजपासोबत असणारे मोहिते पाटील घराण्याने ऐनवेळी भाजपासोबत बंडखोरी केली आणि भाजपातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. मोहिते पाटील भाजपातून बाहेर पडताच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने धैर्यशील मोहितेंना तिकीट जाहीर केलं. यामुळे या ठिकाणी भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत आहे. मोहितेंनी अचानक भाजपासोबत बंडखोरी केल्यामुळे भाजपाचं टेन्शन वाढलं. त्यातच शरद पवारांनी माढा लोकसभेत 6 सभा करून वातावरण निर्माण केलं. पण माढ्याची जागा निवडून आणण्यासाठी खुद राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः माढ्यात तळ ठोकून राहिले. देवेंद्र फडणवीसांनी माढ्यात 3 सभा केल्या. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा घेतली. मोदींची मागील वर्षी सभा अकलूजमध्ये पार पडली होती. यंदा ही सभा मोहितेंचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या माळशिरसमध्ये पार पडली. माढा जिंकून शरद पवार पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रावर वर्चस्व मिळण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्यांना शह देण्यासाठी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दंड थोपाटले आहे. यासोबतच मोहिते पाटलांनी भाजपसोबत केलेली बंडखोरी फडणवीसांनी फारच मनावर घेतली आहे. एका प्रसार माध्यमाला मुलाखत देताना फडणवीसांनी गद्दारांना सोडणार नाही असं मोहितेंचं नाव घेऊन धमकीवजा इशारा देखील देऊन टाकलाय. खासदार निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस यांनी निंबाळकरांच्या विरोधात असणाऱ्यांची एकजूट जोडण्याची जबाबदारी देखील चांगल्याच प्रकारे पार पडली आहे. तसंच माढा मतदारसंघातील अनेक विरोधकांमध्ये एकमेकांविषयी असणारी नाराजी देखील देवेंद्र फडणवीस यांनी दूर केली आहे. तर सांगोल्यात शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील, करमाळ्यात अजितदादा गटाचे संजय मामा शिंदे, माढ्यात अजितदादा गटाचेच बबनदादा शिंदे, मान खटावमध्ये भाजपामध्ये फडणवीसांचे कट्टर समर्थक जयकुमार गोरे, माळशिरसमध्ये भाजपाचे राम सातपुते यांनी देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी ताकद लावली आहे. तसंच माढ्याचे शिंदे बंधू, करमाळ्यातील बागल गट, करमाळ्याचे आमदार संजय शिंदे यांनी गेल्या लोकसभेला नाईक निंबाळकरांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. आता त्याच शिंदे बंधूंनी नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा खासदार करण्याचा निर्धार केला आहे.
तर दुसरीकडे माढा मतदारसंघात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी नवा डाव टाकला आहे. माढ्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर अभिजित पाटलांचं वर्चस्व आहे. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर शिखर बँकेने कारवाई करत कारखान्याची 3 गोदामे सील केली होती. राज्य शिखर बँकेकडून विठ्ठल कारखान्याने कर्ज घेतले होते, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली होती. या कारवाईनंतर अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. कारवाई झाल्यानंतर अभिजित पाटलांनी भाजपाने कारखाना वाचवण्यासाठी मदत केली तर आम्ही त्यांना मदत करू अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर त्यांनी फडणवीसांची भेट घेतली आणि कारखान्याच्या सभासद सहकारी यांची बैठक पार पडली आणि या बैठकीत भाजप उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे एकंदरीतच शरद पवारांनी प्रतिष्ठेची केलेली माढा लोकसभेची निवडणूक देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या डावपेचाच्या जीवावर जिंकण्याचा निर्धार केलाय.